Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शालेय विद्यार्थ्यांनी मोबाईलचा गैरवापर टाळावा, साधना पेलमहाले. वनारवाडी शाळेत मातापालक मेळाव्यात हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन. सध्या लहान मुलांमध्ये वाढता मोबाईलचा वापर चिंतेचा विषय बनत चालला असून ज्या विद्यार्थ्यांकडे मोबाईल उपलब्ध आहेत त्यांच्या शिकण्याच्या क्षमतेवर आणि लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेवर नकारात्मक परिणाम होत आहेत, असे उद्गार मविप्र समाज संस्थेच्या जनता इंग्लिश स्कूल दिंडोरी येथील उपक्रमशील शिक्षिका साधना पेलमहाले यांनी काढले. या वनारवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आयोजित हळदीकुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित माता पालक मेळाव्यात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्या वंदना डमाळे तर प्रमुख अतिथी म्हणून दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा उपसरपंच दत्तूभाऊ भेरे, सामाजिक कार्यकर्ते भास्कर घोलप, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संपत ठाकरे तसेच उपाध्यक्ष प्रवीण चव्हाण, बबन डमाळे, ग्रामसेविका अश्विनी पाटील आदी उपस्थित होते. साधना पेलमहाले पुढे म्हणाल्या की मोबाईलमुळे शिक्षणाच्या महत्त्वाच्या प्रक्रियेलाच धक्का बसत असल्याने विद्यार्थी गुणवत्तेची भविष्याची वाट कठीण बनत जाण्याचा धोका आहे. याप्रसंगी स्त्री सबलीकरण व आदर्श मातेची भूमिका या विषयावर त्यांनी उपस्थित महिला व विद्यार्थ्यांचे उद्बोधन केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी सरस्वती पूजन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुनंदा घोलप यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय विलास जमदाडे यांनी करून दिला. वनारवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पालक शिक्षक यांच्यातील संबंध सदृ सदृढ होण्यासाठी महिला मेळावा विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडला. मकर संक्रांतीनिमित्त महिला पालकांकरता हळदी कुंकू व तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महिलांसाठी विविध खेळही घेण्यात आले. काही महिलांनी उखाणे घेतले तर याप्रसंगी हळदी कुंकू देऊन वाण देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली सूर्यवंशी यांनी यांनी तर आभार वैशाली भेरे यांनी मानले. कार्यक्रमास निशा निशा सातपुते, अंगणवाडी सेविका ललिता देशमुख, रेखा मिसाळ, आरती जाधव, सरला जाधव, जिजा भिरे व प्रियंका भिरे, सुनीता सुनीता गुंबाडे, करिश्मा भेरे, सारिका घरत, अरुणा पताडे, निकिता घोलप, सुनीता भेरे, कविता भेरे, माया ससाणे, वनिता गवारे तसेच राजश्री मराठे, संगीता भेरे, वंदना लहांगे, मोहिनी बच्चाव आदींसह माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
तुम्ही जेईची फी बघाल किंवा नीटची वगैरे, एन आय टीची, ह्या सगळ्या फीज आहे. साडेतीन लाख रुपये आमच्या पुतणीची फी भरली आम्ही, म्हणजे एवढ्या फीज आहे हाय. मग मला वाटलं, माझ्या मिस्टरांना वाटलं की आम्ही मी काय करू शकते या गरीब मुलांसाठी जे क्लास नाही लावू शकत, काहीच करू शकत नाही. आणि मग कोरोनामध्ये आम्हाला एक आयडिया सुचली की आपण व्हिडिओज बनवूया. आणि माझ्या मिस्टरांचा मला स्ट्रॉंग सपोर्ट आहे. माझ्या मिस्टरांमुळे मी हे सगळं करू शकते. ते मला मोटिवेट करतात, ते मला सपोर्ट करत असतात सगळ्या गोष्टींसाठी. आणि मग तो चॅनेल सुरू केला. सगळ्या लोकांना ग्रो व्हायला एक वर्ष लागतं, पण माझा चॅनल चाळीसाव्या दिवशी मॉनिटाईज झाला. आता मॉनिटाईज होणं म्हणजे काय, अमेरिकेवरून जे यूट्यूब आहे, यूट्यूबचं जे आहे ते मेन कुठं आहे, अमेरिकेला आहे. त्यांच्याकडून मॉनिटायझेशन ऑन म्हणून एक टिक येत असते. त्यांचा क्रायटेरिया कंप्लीट केला की आपल्याला अप्रुव्हल म्हणून एक लेटर पण येत असतं अमेरिकेहून. मग ते चाळीस दिवसात मला आलं. मला माहिती नव्हतं की त्याच्यापासून काही पेमेंट वगैरे पण मिळतात. आता माहिती झालं की अरे त्या यूट्यूबपासून कोणाकोणाला वीस पंचवीस लाख रुपये महिन्याचे मिळतात, पन्नास लाख रुपये सुद्धा महिन्याचे मिळतात त्या यूट्यूब चॅनलपासून. हे नंतर मला माहिती झालं आणि आजही मला पेमेंट वगैरे सगळं छान चालू आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, त्या विद्यार्थ्यांसाठी मी काय करू शकते, मग ते व्हिडिओ तयार केले, ते पाठवले, ते यूट्यूबवरती टाकले, सगळ्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी ते बघितले, खूप छान रिस्पॉन्स आला. त्याच्याखाली डायरेक्ट साताऱ्याच्या, सांगलीच्या, गडचिरोलीचे विद्यार्थी, बुलढाण्याचे विद्यार्थी मेसेज करून, त्याच्याखाली कम मेसेज करायची सिस्टीम असते, मग त्यांनी मेसेज करून सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या दिवशी हिंगोली हिंगोली आणि अजून एक फलटणमधलं बारडोली नावाचं गाव आहे, तिथली धनश्री नावाची एक विद्यार्थिनी आहे, तिच्या आईवडिलांचा मला फोन आला. म्हणजे खूप इमोशनल. मी तिची पोस्ट जी आहे, तुम्ही फेसबुकला गेले साधना पेलमहाले संधान, तिथे मी तिची पोस्ट पण टाकलेली. तिचे आईवडील म्हणतात की टीचर आम्ही दोघं पण शेतमजूर आहे, आम्ही दोघंही दुसऱ्याच्या शेतावर काम करतात आणि आमची पोरगी ना खूप हुशार आहे, खूप हुशार आहे आणि तिने पुढे जावं असं आमची मनापासून इच्छा आहे, पण मग आम्हाला क्लास लावायची काही आम्ही करू शकत नाही. मग त्यांनी ते व्हिडिओ बघितले माझे, त्यांना खूप आवडले. मग मी मध्ये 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 मला पण माझ्या घरातलं काम असतं किंवा सगळीकडून शाळेचे कामं असतात, मग व्हिडिओ टाकणं आठ दहा दिवस बंद केले. लगेच त्या पालकांचा फोन आला, लगेच त्या मुलीचा मेसेज आला, मॅडम तुमच्या भरोशावर आम्ही क्लासही लावलेले नाही, काहीच केलेलं नाही आहे, मग तुम्ही असं का करतात तुम्ही? म्हणजे मला फक्त मोटिवेशन. दुपारी गेल्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणी आराम करतात पाच वाजेपर्यंत, पण मी आराम नाही करत. त्या लेकरांसाठी, त्या गरिबांच्या मुलांसाठी मला हे सगळे व्हिडिओ बनावे लागतात, कारण ते वाट बघत असतात माझी. म्हणून मी गेल्यानंतर तीन म्हणजे साधारणतः तीन वाजता शूटिंगला लागते, तीन ते पाच वाजे घरातच स्टुडिओ वगैरे बनवले, सगळं कॅमेराज वगैरे सगळं घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. आता नववीचं सिलेबस चालू आहे माझं, म्हणजे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी सगळे गणित आणि विज्ञानाचे सगळे व्हिडिओ, त्याचे सगळे एक्सपेरिमेंट, मॅथच्या फास्ट कॅल्क्युलेशनच्या ट्रिक्स, तुम्ही स्कॉलरशिपला कशी येणार, हे सगळं सगळं त्याच्यावरती मी टाकून ठेवलेलं आहे. आणि हे निरंतर सगळं करत असतो फक्त यांनी ह्या मुलांसाठी. मग मला हे एक मोटिवेशन आहे की मी काहीतरी चांगलं करते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी मला असं हे ग्राउंड लेवल नाही, त्या व्हिडिओज बघून, ते व्हिडिओज बघून मुंबईचे एक प्रवीण बन्सल म्हणून टार्गेट पिक ॲपचे संचालक आहेत, टार्गेट पिक ॲप म्हणून मोठी संस्था आहे, त्याचे पब्लिशर, त्यांनी माझा व्हिडिओ बघितला फेसबुकवरती. ते मुंबईवरून ते नाशिकला फोन केला, आमचे जे शिक्षण अधिकारी आहे Maratha Vidyapeeth C D Shinde sir आणि एस के शिंदे सर, म्हणजे या मॅडम तुमच्या संस्थेत आहे का? मग त्यांनी माझा कॉन्टॅक्ट नंबर सगळं दिलं आणि त्यांनी आम्हाला एक प्रोजेक्ट दिला.
टार्गेट पी कॅप म्हणून ते सगळे व्हिडिओज आम्ही त्यांना ग्राउंड लेवल सगळं काम केलं, सगळे शिक्षक आम्ही सिलेक्ट केले, तो ते व्हिडिओज सगळे बनवून दिले. त्याच्यानंतर नाशिकमधल्या सगळ्या संस्थांनी माझ्या मिस्टरांशी आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट केला की आम्हाला सुद्धा तुम्ही हे एज्युकेशनल व्हिडिओज बनवून द्या. मग ते व्हिडिओज आम्ही बनवून दिले. आणि मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होईल, ह्या कोरोनामध्ये फक्त तीन ते चार तास मी आणि आमचे मिस्टर फक्त आराम, म्हणजे आमचं एक वन बी एच केचा फ्लॅट होता त्यावेळेस, ही रूम आहे आमची एक, त्या रूममध्ये पूर्ण एडिटिंगचं काम चालायचं, सात आठ दहा माणसं काम करायची. मग की ज्यांनी मोबाईल फाइंड केला, ज्या ज्या व्यक्तीने मोबाईल फाइंड केला, फेसबुक ज्याने काढलं, जेफ बेझोस किंवा मार्क झुकरबर्ग आहे, या सगळ्यांनी फेसबुक काय केलं, फाउंड केले. मग त्यांची इंटरव्ह्यू घेतली, जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे इलॉन मस्क, याची इंटरव्ह्यू घेतली. त्यांना विचारलं, एका इंटरव्ह्यू घेणाऱ्याने विचारलं की अरे तुम्ही किती वेळ मोबाईल वापरता, ज्यांनी मोबाईल फाइंड केलेला किंवा जगातले सगळ्यात, तर त्यांचा स्क्रीन टाईम होता ते दिवसातून फक्त अर्धा तास मोबाईल वापरतात. मग तुम्ही मोबाईल का वापरत नाही? मग सोशल मीडिया नाही, त्याच्याऐवजी आम्ही पुस्तकं वाचतो, अजून काय क्रिएटिव्ह करता येईल ते करतो. म्हणजे ज्यांनी मोबाईल फा-, फाउंड केला, जगामध्ये सगळ्यात जे लोक आहे ते जास्त मोबाईल वापरत नाही. आणि आपण कंटिन्यू हे जे मुलं आहे या मोबाईलच्या, तर त्या मोबाईलच्या आहारी जाऊ देऊ नका. माझी तुम्हाला कळकळून विनंती आहे सगळ्या महिला, महिला भगिनींना की जास्त मोबाईल देऊ नका. मोबाईल द्या जरूर तुम्ही, पण त्याच्यामध्ये मी सुद्धा, मी सुद्धा स्वतः मोबाईलचा वापर करते, पण मी माझा मोबाईलचा वापर कशासाठी केला? माझ्या जीवनाचा एवढा विकास घडून आला फक्त आणि फक्त मोबाईलमुळे. तुम्ही म्हणाल टीचर तुम्ही तर व्हिडिओ बनतात आणि तुमचे व्हिडिओ, अ, यु-, याच्यावरती मोबाईलवरच पाहिजे, पण मी माझ्या आयुष्याला कशी डायरेक्शन, मी माझा व्हिडिओ बनवायचा आहे, मी दहा लोकांचे व्हिडिओ बघणार, हं हे कसं शिकवतं, ते कसं शिकवतं, मला अजून काय काय ट्रिक्स माहिती पाहिजे, मला अजून काय काय एक्स्ट्रा नॉलेज मिळेल. मी फक्त आणि फक्त चांगल्या गोष्टींसाठी, फक्त चांगल्या गोष्टींसाठी, आलतू फालतू गोष्टींसाठी बिलकुल नो एक्सक्यूज, काहीच गरज नाहीये. आपला विकास करा ना तुम्ही, पहिले आपण पुढे जा, आपण काहीतरी बनवा, आपल्या मुलांना मोटिवेट करा तुम्ही, मग त्या मोबाईलचा, अ, फालतू बिलकुल काहीच गरज नाहीये. अ, त्याच्यावरती रील्स, शॉर्ट्स, काही मुलं ते फेसबुकला वगैरे, काहीही गरज नाही. आता हे छोटे मुलं आहे, हे आमचे तर सातवी पाचवी सहावी पासून सगळेजण, अ, छोटे छोटे पोरं, त्यांचं अकाउंट असतं इन्स्टाला, फेसबुकला, असं अशी कंडिशन आहे. नाही, बिलकुल नाही मोबाईलच्या आहारी जायचं. जे चांगल्या गोष्टी आहे चांगल्या गोष्टी शिका, वाचन करायला लावा सगळ्यात महत्त्वाचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त हे सगळं असं विचार करून करून होईल का? मी पण खूप विचार करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक छान मी सांगते की माझ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कशामुळे कमी होतो. आणि त्यावेळेस म्हणजे अशी सिच्युएशन, म्हणजे आपले, आपले जे पती आहे तिकडे तर तंजावरच्या मोहिमेवरती आहे शहाजी राजे, मी इकडे शिवनेरीला आहे, मी काहीतरी स्वराज्याची निर्मिती मनात असे वेगवेगळे, त्याच्यात लखुजी जाधवांची भर दरबारामध्ये, म्हणजे एखाद्या मुलीच्या बापाची भर दरबारामध्ये हत्या केलेली आहे, म्हणजे त्या स्त्रीला दुःख किती. त्या राजमाता जिजाऊ ज्या आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई, त्यांच्या मनात दुःख किती, किती दुःख. आणि अशा क्षणामध्ये पोटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, मग त्यांच्या मनात काय काय विचार येत असतील. हे विचार मी एक माझी एक दीड मिनिटाची एकांकिका आहे, मला तुम्हाला सगळ्यांना बघून ती एकांकिका सादर करावीशी वाटली, कारण मी डायरेक्टली माझ्या भाषणाला सुरुवात करणार होते, परंतु मी तुमच्यासाठी ती एकांकिका सादर करते. सावित्रीची एकांकिका नक्की एखाद्या कार्यक्रमात जमदडे सर, मोठा कार्यक्रम किंवा काही कुठलाही असो गावाचा, पुढच्या वेळेस मी नक्की तुमच्यासाठी ती एकांकिका सादर करणार. स्त्री ही क्षणाची पत्नी, स्त्री ही क्षणाची पत्नी तर जन्माची माता, म्हणूनच तुम्ही मला शहाजी राजांची पत्नी नव्हे म्हणून तर राजा शिवछत्रपती यांची आई म्हणून ओळखता. लखुजी जाधवाच्या घरी जन्माला येऊन नावाने राजे, पण मोगलांच्या दारी जहागिरी करणाऱ्या क्षत्रियाशी लग्न गाठ पडली. हिंदूंची मंदिरे पाडताना, हिंदूंची मंदिरे पाडताना आया बहिणींच्या अब्रूची धिंडवडे होताना मी यांना विचारायची, का हो तुम्हाला तुमच्या स्वराज्याची स्वप्न पडत नाहीत का? ते म्हणत, हो पडतात ना, पण मध्येच दचकून जाग येते. आणि आई, आई जगदंबेने कृपा केली, ती माझ्या पोटी क्षत्रिय कुलवतंसो गो ब्राह्मण प्रतिपालस्य छत्रपती शिवरायांचा म्हणजे माझ्या शिवबाचा जन्म माझ्या पोटी झाला आणि ही माता आज धन्य धन्य झाली. अरे शिवबा, अरे शिवबा, तुझ्या जन्माच्या वेळीस मला डोहाळे लागले ते दुर्ग दुर्ग जिंकण्याचे रे, दुर्ग दुर्ग जिंकण्याचे. तू प्रत्येक लढाई, तू प्रत्येक लढाई लढत होता, प्रत्येक लढाईत तुझा पुनर्जन्म होत होता रे, पुनर्जन्म होत होता. या महाराष्ट्राने, या भारताने, या सगळ्यांनी प्रभू रामचंद्रानंतर राज्याभिषेक पाहिला असेल तो फक्त आणि फक्त माझ्या शिवबाचा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आज, आज शिवबा तुझ्या कर्तृत्वाने, तुझ्या कर्तृत्वाने तुझी माता राजमाता जिजाऊ धन्य झाली, धन्य झाली, धन्य झाली. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.